हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर त्या दिवशी मी तुम्हाला मोड दाखवले होते आलेले, ते तसेच मी आल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवले होते, डब्यात रिकामा नव्हता त्यामुळं. तर आता हे सगळं फायनली एक रिकामा डबा झाला आहे तर त्याच्यात काढून ठेवते. आठवडाभर हे छान राहतात. तर फक्त ह्याच्यामध्ये हरभरा जर टाकणार असाल तर टाकू नका, कारण हरभरा थोडासा चिकट होतो आहे त्यामुळं. तर त्याच्यानंतर ह्यांनी आणली होती ही सेल्फी स्टिक. तर मला पाहिजे होतं ते जे गिंबल असतं ते थोडंसं छोटं असतं, मग जर कधी मी असं स म्हणजे फ्रंटने असं जर कधी व्लॉग वगैरे बनवलं तर त्यासाठी पाहिजे होतं. तर मग माझं पूर्ण असं म्हणजे मी एक्सायटेड होते खूप आणि ह्यांनी आणलं वेगळं असतं, त्यामुळे थोडासा मूड ऑफ होता इथं. तर मी इथं बसलेले आणि व्हिडिओ कधी बनवला माहीतच नव्हता. मी खरं तर शेअर नव्हते करणार, पण व्हिडिओ एडिटिंगमध्ये तोही आला, मग म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू. तर त्याच्यानंतर संध्याकाळ झालेली, आज रविवार होता आणि सकाळपासून कामं वगैरे आवरलेली होती, थोडासा रिकामा वेळ होता. तर इथं मी जे कर्टन आहे तर एका पूर्ण साडी होती, तर ही जुनी साडी तर ही मला दिदीने दिली होती परीचे दुपटं बनवण्यासाठी, पण ही तशीच राहिली. तर मग आता ह्याचा मी प कर्टन बनवते आणि कर्टन बनवल्यानंतर मग मी दाखवतेच तुम्हाला कसं दिसतंय किंवा काय. तर तेच मी माझं शिवायचं काम वगैरे चालू होतं आणि ही विहीची लुडबुड तर मध्ये प्रत्येक ह्याच्यात असतेच, तर ती पण होती इथं. तर काही स्टिच वगैरे करायचं असेल तर जास्त वेळ मला आजकाल भेटत नाही आहे, कारण घरातली बाकी कामं प्लस हे व्हिडिओ वगैरे त्याच्यातून वेळ नाहीच भेटत आहे. तर त्याच्यानंतर संध्याकाळी भाजी बनवायची होती बटाट्याची, तर ही असतेच इथं, तर ह्या मॅडम बटाटा कट करून देत होत्या, तर यांनी थोडीफार मदत केली. नंतर बटाट्याची भाजी वगैरे केली आणि आज बनवणारे मी डोसा आणि ढोकळा दोन्ही, पण ढोकळा कधी कधी येईल किंवा नाही, कारण याच्या आधी मी दोन तीन वेळ ट्राय केलेला आहे, आलाच नव्हता, म्हणून मग म्हटलं आधी रिस्क नको घ्यायला, म्हणून डोसा पण. तर या पाण्यामध्ये थोडंसं पाऊण चमचा जे होतं ते लिंबू सत्व, थोडंसं मीठ आणि एक दोन स्पून साखर जी होती ती विरघळवून ठेवली होती मी. आणि आता हे पाणी ह्याच्यामध्ये घालते. तर एक एकच वाटी घेतलेलं सुरुवातीला मी पीठ, पण नंतर खूपच कमी वाटलं म्हणून मग थोडंसं अर्धी वाटी जे आहे तर ते वा वाढवलं. ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकलं. आणि याच्या आधी दोन तीन वेळ काय झालं, मला नीट जे आहे तर ते पूर्ण जे बॅटर आहे तर ते हलवायला जमतच नाही आहे, मिक्स करायला. जे चांगलं फेटायचं असतं तर ते फेटता येईना झालं आहे. त्यामुळं मी मागे पण म्हटलं होतं बीटर आल्यानंतर मी ट्राय करेन, तर आता मी ट्राय करते. आणि याच्या आधी मी बनवला एक वेळ, तर ते तेव्हा व्हिडिओ नव्हता बनवला, पण तेव्हाही छान जमला होता. म्हटलं आता दुसऱ्याही वेळ.
आणि पेस्ट छानशी अशी केल्यानंतर हे पंधरा मिनटं असं रेस्ट करायला ठेवून देते मी. ते पीठ छान फर्मेट होते तोपर्यंत दुसरं जे आहे तर ते आवरून घेते. तर आता हे ह्याच्यासाठी ढोकळा बनवल्यानंतर वरून पाणी टाकायचं असतं तर ते तयारी करून ठेवते मी आणि मिरची वगैरे कट करून घेते. तर ह्याच्यामध्ये थोडीशी चार स्पून मी साखर घेतली, कधी तुम्ही दोन्ही घेऊ शकता, कारण थोडंसं गोड पण आवडत, गोड जे आहे तर ती मला टेस्ट आवडते, त्यामुळे मी ते चार स्पून घेतलं. आणि ह्याच्यामध्ये लिंबू वगैरे नाही पिळाय, कारण मी मागं जेव्हा मी म्हटलं बी व्हिडिओ नव्हता बनवला तेव्हा बनवला होता, तो थोडासा फुगला, एवढा पण जास्त नव्हता फुगला, पण असा नेहमीसारखा पण नाही, छान स्पॉन्जी पण झालता, पण म्हणावा असा अजून थोडासा फुज फुगला असतो तो. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मला खारटपणा जो आहे तर तो जास्त जाणवला, म्हणून मी तुम्हाला मी जास्त घेतलं होतं लिंबू सत्व, म्हणजे दीड स्पून घेतलं होतं, तर त्यामुळे तुम्ही पाऊण स्पून आता मी जे सांगितलं तर तेच प्रमाण घ्या. आणि एक दोन वेळा आपण बनवलं ना की आपल्याला अंदाज येतो. तर आता ह्याच्यामध्ये मी लिंबू पाणी नाही टाकत आहे, फक्त साखर घेतली आणि जर थोडंसं खारट वगैरे थोडीशी टेस्ट कशी लागते बघून मग नंतर आपण टाकू शकतो वरून लिंबू. तर त्यासाठी मी फक्त साखर जे आहे तर ते मेल्ट करत ठेवले. आणि आता पंधरा मिनटं झालेत, आता जे बीटर आहे तर ते मी जोडते. तर ह्याची जी कॉड आहे किंवा ती वायर आहे ना तर ती छोटी आहे खूप, तर त्यामुळे एकदम इथं मला असं भिंती साईडला हे करावं लागतं. आणि ह्याच्यात आता सोडा टाकला एक स्पून, मी अर्धा स्पून होता. आणि लगेच आता हे मिक्स मिक्सर जो आहे हँड बीटर तर त्याने फिरवून घेते. आणि पीठ जे आहे तर ते फुलतं आहे बघा किती छान असं व्यवस्थित, पण असं मला हाताने फेटलं जात नव्हतं. तर लगेच फेटून झाल्यानंतर मी ऑलरेडी ढोकळाचे ढोकळा पात्र जे आहे तर त्याला पूर्ण तेल लावून असं ग्रीस करून घेतलं होतं, व्यवस्थित सगळीकडून तेल लावून घ्यायचं. आणि आता ते सगळं पीठ जे आहे तर ते ह्याच्यात ओतून घेते मी. तर मी मागच्या वेळी बनवलेलं तर हे पूर्ण असं काटोकाट भरलं होतं, यावेळी थोडंसं कमी आहे. जर पूर्ण असं काटोकाट भरलं असतं तर छान अजून मोठा असा एकदम पीस दिसले असते, पण पीठ थोडंसं कमी होतं त्यामुळे मग तो थोडंसं ते एवढा असा मोठा दिसत नाही आहे ढोकळा. तर ह्याच्यानंतर टॅप वगैरे करून घेतलं आणि लगेच ऑलरेडी पाणी उकळून ठेवलं होतं मग, आणि आता लगेच शिजायला ठेवून देते पंधरा ते वीस मिनटासाठी. तर आता तिकडं ढोकळा शिजतोय तोपर्यंत इकडं मी डोसा बनवून घेते. आणि मी मागाशीच सांगितलं ढोकळा जर नाही जमला तर मग रात्री जेवणाचा प्रश्न नको, म्हणून मग आधीच मी दोन्ही तयारी करून ठेवली होती, कारण आधीच दोन तीन वेळ ढोकळा जे आहे तर ढोकळ्यानं दगा दिलेला आहे त्यामुळं.
वीस मिनटं झालेत, आता उतरला ढोकळा डायरेक्ट. आणि थोडंसं जे आहे पीठ चिटकलं नाही तर पूर्ण ढोकळा जो आहे तर तो निघाला आहे, पाहू शकते तुम्ही. थोडीशी हळद जरा जास्त टाकली असती तरीही चाललं असतं, पण रेड स्पॉट पण दोन चार दिसले, ते कशामुळे आले ते काही समजलं नाही मला, पण एकदम नकळतसे होते. तर हे जे फ्रीजचं लॉक होतं तर ते तुम्हाला मी दाखवायचं विसरूनच गेले होते. तर एक्सटर्नल लॉक आहे, हे विहीसारखं फ्रीज उघडते. तर तुमच्याही घरी लहान मुलं असतील आणि जर असं फ्रीज असेल ज्याला लॉक नाही आहे तर तुम्ही असं बाहेरून विकत घेऊ शकता. आणि हे चावी अशी फिरवून असं बरोबर मध्ये मध्ये म्हणजे मध्ये सेंटरला असं उभी केली की मग ते लॉक होते आणि आडवी केली की पूर्ण लॉक निघते. तर हे हे एक बेस्ट काम झालं. तर हे लावलं आठवडा दीड आठवडा झाला असेल, त्यामुळे व्यवस्थित यूज पण करते, काही प्रॉब्लेम वगैरे नाही आहे त्याच्यामध्ये. तर आता हे साखरेचं पाणी जे होतं तर ते थोडंसं गरम करत ठेवलं आहे. आणि ढोकळा जो आहे तर तो आता कट करून घेतला, त्याला आता वरून पाणी टाकायचं आहे त्यासाठी. आणि आता थोडंसं ढोकळ्याचा तडका जे आहे तर ते तयारी करते मी. तडका जो आहे तो म्हणावा असा माझ्या मनासारखा नाही बसला, कारण काय झालं मध्येच परीनं काहीतरी सुकं काहीतरी केलेलं होतं आणि मी आता आठवत नाही आहे मला, आणि मी मध्येच गेली आणि गॅस चालूच राहिला होता. आणि नंतर आल्यानंतर थोडंसं थंड करून मग तो गॅस चालू केला आणि त्याच्यात तेल किती गरम झालं तेच नेमकं समजलं नाही. तरी आहे थोडासा तडका छान, पण थोडासा असा अजून छान बसला असतं. तर त्याच्यानंतर आधी इथं ढोकळा कट करून घेते आणि आता लगेच जे गरम पाणी केलं आहे तर ते वरून टाकायचं आणि छान असं स्पॉन्जी झालं आहे. फक्त खूप असा छोटा दिसतोय थिकनेस जी आहे त्याची ती. जर अजून पीठ जरा जास्त असतं तर थोडासा अजून मोठा दिसला असता आणि छान वाटलं असतं. त्याच्यानंतर मग ढोकळा जो आहे तर तो ट्राय केला आणि खूप छान झाला. म्हणजे सेकंड टाईम बनवला, ह्याच्याबरोबर चटणी वगैरे बनवली नव्हती मी, सॉससोबतच खाल्ला आणि छान होता व्हिडिओ. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा नवीन असाल तर. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.